नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे आज एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे, कारण डीजेच्या तालावर प्रत्येकाला नाचायला आवडतं. आपल्या भारतामध्ये वेगवेगळे सण उत्सव अतिशय जल्लोषात, मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरे केले जातात आणि प्रत्येक उत्सवामध्ये, अगदी लग्नामध्ये असू द्या, मोठे मिरवणुकीमध्ये असू द्या, प्रत्येक ठिकाणी डी जे हा असतोच. पण त्याचसोबत त्या डी जेसोबत लेझर किरणांचा देखील वापर केला जातो आणि त्याच लेझर किरणांविषयी खरं तर मला आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी बोलायचं आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हा व्हिडिओ मी बनवण्याचं कारण असं की मी कोल्हापूर जिल्ह्यातील तालुका करवीर, गाव उचगाव, तर या गावातील एक बातमी मी वर्तमानपत्रात वाचली आणि खरोखरच माझ्या डोक्यामध्ये विचार आला की या लेझर किरणांच्यावरती व्हिडिओ बनवणं खरं तर फार गरजेचं आहे, कारण प्रत्येकाला डीजेच्या तालावरती नाचायला आवडतं. अगदी लहानांपासून ते मोठ्या वयोवृद्ध माणसांपर्यंत प्रत्येकजण आपल्याला थिरकताना दिसतात आणि माझं काही ना नाही आहे, एन्जॉय केला पाहिजे, आनंद आपला गगनात मावत नसतो अशा वेळेस अशा काही गोष्टी करत असताना. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे लेझर किरण ज्या ठिकाणी वापरले जातात त्या ठिकाणी घेण्याची योग्य काळजी. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर मी तुम्हाला मिरवणुकीत वापरण्यात येणाऱ्या ज्या लेझरच्या ज्या लहरी असतात त्यांना आपण वेवज असं म्हणत असतो आणि ह्या लहरी अतिशय घातक असतात असं मत, हे माझं मत नाही आहे, हे मत आहे ज्येष्ठ नेत्रविशारद पद्मश्री डॉक्टर तात्यासाहेब लहाने यांचं. आणि खरोखरच त्यांनी याविषयी अत्यंत खूप छान लिखाण केलेलं आहे, आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि म्हणून त्यांचंच मत मी खरं तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, लेझर किरणांच्या लहरी ज्या असतात त्या सहा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. त्याच्यामध्ये एक, दोन, तीन, त्याच्यानंतर तीन बी, चार आणि चार बी अशा सहा प्रकारच्या वेगवेगळ्या ह्या लहरी असतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पहिल्या एक आणि दोन प्रकारच्या लहरी या सौम्य प्रकारच्या असतात, पण बाकीच्या ज्या आहेत त्या मात्र आपल्या डोळ्यांसाठी अतिशय घातक असतात. मित्रांनो, डोळे हा आपल्या शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला काहीतरी चांगली माहिती मिळेल. तर या लहरी ज्या असतात त्या एक आणि दोन प्रकारच्या जर सोडल्या तर बाकीच्या लहरी अत्यंत घातक असतात. आणि काय करू शकतात या लहरी, ही बातमी जर तुम्ही व्यवस्थित वाचली मी दाखवलेली तर तुमच्या लगेच लक्षात येईल. कारण त्या मुलाचा उजवा डोळा या लेझर किरणांच्यामुळे गेला. पण ह्या ज्या गोष्टी घडत असतात, का घडत असतात? कारण की लेझर किरणं जर आपण बघितली तर सरळ थेट असतात, ते स्ट्रेट जात असतात. त्यांची जी तीव्रता आहे ते साधारण जर आपण बघायला गेलं तर चारशे ते चौदाशे म्हणजे एक हजार चारशे एवढ्या तीव्रतेचे प्रचंड मोठी किरणे, तीव्रतेची किरणे ही आपल्या डायरेक्ट डोळ्यामध्ये जात असतात आणि आपण आनंदाने ह्या सगळ्या गोष्टींचा एन्जॉय करत असतो. पण त्याच्यामुळे अप्रत्यक्षरित्या म्हणजेच इनडायरेक्टली खूप मोठा धोका आपल्या डोळ्यांना होऊ शकतो. आणि म्हणून ही किरणांची तीव्रता अतिशय घातक असून ती आपल्या बुबुळांवरती खूप मोठ्या प्रमाणावरती इजा करते. आणि मग जर ती इजा झाली फू खूप मोठ्या प्रमाणावरती तर त्याला आपण फोटोकेराटायटिस असंही म्हणत असतो. आणि म्हणजे हे डॉक्टरांच्या भाषेत झालं, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे होतंच, पण त्याचबरोबर मोतीबिंदूचा देखील धोका होतो. आणि मग लेझर किरणांच्यामुळे रेटिना या भागातला जो फार महत्त्वाचा घटक असतो तो या लेझर किरणांमुळे जळला जातो आणि त्याला रेटिन बर्न असं डॉक्टरी भाषेमध्ये नाव आहे. आता होतं काय नेमकं की ह्या सगळ्या किरणांमुळे डोळ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती रक्तस्राव होतो. कधी कधी आपल्याला डोळे लाल झालेले दिसतात किंवा कधी कधी ते दिसत नाहीत, पण आतल्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती रक्तस्राव होतो. तर मित्रांनो, अशा वेळी होतं काय नेमकं की डोळ्यांना सूज येते. सूज आल्यामुळं आपला जो डोळ्याचा जो सेंट्रल विजनचा भाग आहे तो निकामी होण्याची दाट शक्यता असते. आणि मग जर तो निकामी झाला तर मात्र मी सांगायची गरज नाही आहे, आपली दृष्टी जाऊ शकते, अंधत्व येऊ शकतं. आणि म्हणून हे सगळं का होतं तर दोनपेक्षा जास्त वेव्हलेंथच्या जर लेझर किरणांचा मारा आपल्या डोळ्यांवरती झाला, नीट ऐका, दोनपेक्षा जास्त वेव्हलेंथ असणाऱ्या लेझर किरणांचा जर मारा आपल्या डोळ्यांवरती झाला तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि म्हणून आपण अशा ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी मिरवणूक आहे, लग्नाचा शो आहे, आजकाल बरेच लोक खूप पैसा जास्त खर्च करतात लाईटिंगसाठी वगैरे, तर करायला काय हरकत नाही आहे, पण साधारण जमिनीपासून वीस फुटाच्या उंचीवरती जास्त, वीस फुटापेक्षा जास्त उंचीवरती त्या लेझर लाईट असणं फार गरजेचं आहे. कधी कधी आपण बघत असतो की त्या फार खाली असतात, ज्या स्ट्रेट लोकांच्या डोळ्यामध्ये जाऊ शकतात. तर अशा ठिकाणी जर तुम्ही गेलात तर थोडी काळजी घ्या. बरं, असं जर समजा झालं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की घरीच डॉक्टर बनायचं नाही, घरगुती उपाय करायचा नाही. याच्यामुळे काय होऊ शकतं की रक्तस्राव होतो, तो आपल्याला कळत नाही, आपली दृष्टी जाण्याची दाट शक्यता असते. आणि म्हणून आपण जे घरगुती लोक उपाय करतात त्याच्यामध्ये पाणी मारणं असेल किंवा इतर काही गोष्टी असतील तर त्या आपण घरामध्ये न करता डायरेक्ट डॉक्टरांकडे जाणं हे जास्त गरजेचं असतं. डॉक्टरांचा सल्ला घेणं हे जास्त गरजेचं असतं. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही डीजेच्या तालावरती भरपूर नाचा, आनंद उत्सव साजरा करा, पण हे सगळं साजरं करत असताना आपल्या डोळ्यांची काळजी मात्र नक्की घ्या. कारण दृष्टीमध्ये सृष्टी जर चांगली दिसावी जर असं तुम्हाला वाटत असेल तर आपली दृष्टी हे चांगली राहिली पाहिजे, कारण त्याच्याशिवाय काहीही नाही. क्षणभर विचार करा की मला डोळेच नाही आहेत, मग तुमच्या लक्षात येईल या सगळ्या गोष्टींचं महत्त्व. तर टेक्नॉलॉजी ही फार महत्त्वाची आहे, पण ती किती घातक पण असू शकते हे एका कोल्हापुरातील घटनेमुळे कळलं आणि तेच तुमच्यापर्यंत पोहोचण्या पोहोचवण्याचा खरं तर माझा हेतू आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.